छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहकाऱ्यांची स्मारके उभारणे गरजेचे. नामदार महेश शिंदे. कोरेगावातील श्रीमंत राजश्री हरजीराजे बर्गे पूर्णाकृती पुतळा स्मारक कामाची केली पाहणी. स्वराज्याच्या प्राप्तीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढलेले, काहींनी आपल्या प्राणांची आहुती दिलेले सरदार व मावळ्यांची चिरंतन स्मृती स्मारके उभारण्याची नितांत आवश्यकता नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केली. सातारा कोरेगाव रस्त्यालगत कोरेगाव रेल्वे स्टेशनच्या समोर कोरेगाव सार्वजनिक नळ पाणी पुरवठा योजनेच्या आवारात कोरेगावचे भूमिपुत्र श्रीमंत राजश्री हरजीराजे बर्गे यांचे पूर्णाकृती पुतळा स्मारक परिसरात बगीचा उभारणीस प्रारंभ झाला असून या कामाची प्रत्यक्ष पाहणी आज नामदार महेश शिंदे यांनी कोरेगाव शहरातील नागरिकांसमवेत केली. यावेळी ठेकेदारांनी स्मारकाच्या कामाची सविस्तर माहिती दिली. नामदार शिंदे यांनी नागरिकांकडून या स्मारकाबाबत नव्याने काही मौलिक सूचना जाणून घेऊन त्या त्वरित पूर्ण करण्याचे आदेश ठेकेदारांना दिले. त्यानंतर येथील कोरेगाव बाजार समितीसमोर सरस्वती विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक एस एस तथा सुभाषराव बर्गे यांच्या निवासस्थानी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात आमदार शिंदे बोलत होते. यावेळी श्रीमंत राजश्री हरजीराजे बर्गे निकम स्मारक उभारण्यासाठी मोठा निधी मंजूर करून काम सुरू केल्याबद्दल आमदार शिंदे यांचा कोरेगावकरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे, उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, एस एस बर्गे, विलासराव बर्गे काका, गजाभाऊ बर्गे, सुरेशाबा बर्गे, उदयसिंह बर्गे, बाबूजी बर्गे, राजेंद्र बुवा बर्गे, ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ पांडुरंग सुतार, पांडुरंग रामचंद्र बर्गे आदी मान्यवरांसह नागरिक उपस्थित होते. आमदार शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांसमेत स्वराज्याच्या प्राप्तीसाठी अगदी अठरा पगड जाती धर्मातील छोटे मोठे मावळे सरदारांनी योगदान दिलेले आहे. हे योगदान आजच्या पिढीसह पुढच्या पिढीला स्मरणात राहील. त्यातून त्यांना शौर्य, स्वाभिमान, स्वत्वाची ऊर्जा मिळू शकेल. त्यासाठी असे शूर मावळे सरदार आदींची स्मारके त्यांच्या त्यांच्या गावी भागात उभारायला हवीत. अशा हेतूने हरजीराजे बर्गे यांचे हे स्मारक उभारण्याची संकल्पना आपल्याकडे कोरेगावकरांनी मांडल्यानंतर आपण त्याला तत्काळ मान्यता देऊन त्यासाठी निधी मंजूर करून घेतला आहे. हे स्मारक आणि बगीचाचे काम सर्वांनी आपले म्हणून उत्कृष्ट करून घ्यावे. ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समेत हिंदवी स्वराज्य प्राप्तीसाठी कोरेगावकरांनी दिलेल्या अमूल्य अशा योगदानाची माहिती देऊन हरजीराजे बर्गे स्मारकासाठी मोठा निधी उपलब्ध करून देऊन प्रत्यक्षात स्मारकाच्या उभारणीचे काम सुरू केल्याबद्दल नामदार महेश शिंदे यांचे सर्वांच्या वतीने आभार मानले. कोरेगावातील सरस्वती विद्यालय, डी पी भोसले कॉलेजच्या उभारणीत कोरेगावकरांनी दिलेल्या अमूल्य अशा योगदानाची माहितीही दिली. एस एस बर्गे कुटुंबियांच्या वतीनेही आमदार शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक बच्चू शेठ ओसवाल, अर्जुन आवटे मामा, Somnath Shinde, N V Barge, Suryakant Raosaheb Barge, doctor Ashutosh Barge, K S Barge, Chandrakant Govind Barge, नगरसेवक जयवंतप्पा पवार, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, साईप्रसाद बर्गे, राजेंद्र वैराट, युवा नेते नगरसेवक सचिन बाळासाहेब बर्गे, अजित विलासराव बर्गे, संतोष नारायण बर्गे, नितीन ओसवाल, ज्योतिराम मुरलीधर बर्गे, भानुदास बर्गे काका, रामभाऊ बर्गे, फरदीन मुजावर, अनिल गांधी, राजेंद्र बाळासाहेब बर्गे, संभाजी एकनाथ बर्गे, दिलीप भिकोबा बर्गे, महेश शामराव बर्गे, राजेश केशव बर्गे, पृथ्वीराज बर्गे, संजय पांडुरंग बर्गे, प्रकाश बाबुराव बर्गे, विजय घोरपडे, साहेब युवा मंच अध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते.
हॅलो, हो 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 पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस. ते.
आम्ही पण थांबलो. नाही, ते.
आता हे रेल्वे स्टेशन.
तलवार भाल्यासहित.
तलवार.